हॅलो, नमस्कार. आजची गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे. 14 नोव्हेंबर 1995, बीजिंग शहर. थंडी प्रचंड होती. धुकं एवढं दाट पसरलं होतं की समोरून येणारी व्यक्तीसुद्धा दिसत नव्हती. त्या रात्री बस नंबर 375 युआंग बिंग यॉंग टर्मिनलवरून निघाली. शेवटचं स्टेशन होतं झियानशान. प्रवास सुरू होतो. पाचवा स्टॉप ओलांडून बस पुढे सरकते. 6 ते 7 स्टॉप बाकी होते. सहाव्या स्टॉपला एक कपल, एक म्हातारी बाई आणि एक तरुण मुलगा बसमध्ये चढले. एकूण 4 जणं. बस पुढे निघाली. पुढच्या बसस्टॉपवर ड्रायव्हरला 2 पॅसेंजर दिसतात. ते पॅसेंजर मागच्या दाराने चढतात, पण बसमध्ये चढल्यावर मात्र ते 3 पॅसेंजर लोकांना दिसतात. मधल्या पॅसेंजरला त्या दोघांनी धरले होते, त्यामुळे तिघांचा चेहरा नीट दिसला नाही. बसमधल्या पॅसेंजरला हे तिघं जरा विचित्र वाटले, कारण त्यांनी जो पेहराव केला होता तो खूप जुन्या काळातील लोकांचा होता. त्यांच्या त्या पेहरावामुळे त्यांचा चेहरा झाकला गेला होता. संपूर्ण बसमध्ये शांतता पसरली. तेवढ्यात पुढचा स्टॉप आला. आधी बसलेलं कपल तिथे उतरले. आता बसमध्ये उरलेले होते ड्रायव्हर, कंडक्टर, एक म्हातारी बाई, तो तरुण मुलगा आणि ते 3 प्रवासी जे मागच्या सीटवर बसले होते. बस आता शहराच्या बाहेर आउटस्कटमध्ये जात होती. रस्ता रिकामा, आजूबाजूला अंधार आणि मध्येच धुकं. म्हातारी बाई बसली होती मधल्या सीटवर. तिच्या पुढच्या सीटवर होता तो मुलगा आणि ते तिघं बसले होते मागच्या सीटवर. म्हाताऱ्या बाईने एकदा मागे वळून पाहिलं, त्या तिघांना बघितलं. तिला भीती वाटली. थोड्या वेळाने तिने परत पाहिलं, परत भीती वाटली. प्रत्येक वेळी ती बघत होती आणि तिची भीती वाढत चालली होती. आणि अचानक ती म्हातारी बाई सीटवरून उठते. पुढच्या सीटवर बसलेल्या त्या मुलाचा शर्ट पकडते आणि ओरडते, माझी पर्स दे, तूच चोरी केली आहेस. तो मुलगा एकदम गडबडतो. काय झालं हिला अचानक? मी काहीही केलं नाही. तोही तिच्याशी वाद घालू लागतो, मी तुझी पर्स चोरलीच नाही. ती बाई काही ऐकायला तयारच नव्हती. हे भांडण पाहून लेडी कंडक्टर मागे येते. ती विचारते, काय झालं? म्हातारी बाई तिला सांगते, ह्यानेच माझी पर्स चोरली आहे, मला पुढच्या स्टॉपवर उतरव, मला याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायचं आहे. तो मुलगाही वैतागून म्हणतो, चालेल, मी पण तयार आहे पोलीस स्टेशनला, चला. थोड्याच वेळात पुढचा स्टॉप येतो. बस थांबते. म्हातारी बाई त्याचा हात पकडते आणि दोघं खाली उतरतात. बस त्यांना मागे टाकून निघून जाते. मुलगा त्रासलेला असतो. रागाने म्हणतो, ही माझी शेवटची बस होती, तीही गेली, आता चला पोलीस स्टेशनमध्ये.
बस निघून गेल्यावर तो मुलगा वैतागून विचारतो, कशाला आणलं मला इथे? मी काहीही चोरलेले नव्हते. काय गरज होती या सगळ्याची? तेव्हा ती म्हातारी शांतपणे म्हणते, माझं उद्दिष्ट तुला पोलीस स्टेशनला घेऊन जाणं नव्हतं. मला आपल्या दोघांचा जीव वाचवायचा होता. तो चिडून विचारतो, माझा जीव का वाचवायचा? मला काय झालं होतं? म्हातारीबाई त्याच्याकडे बघते आणि सांगते, मागचे जे तीन प्रवासी होते ते साधे प्रवासी नव्हते, ते विचित्र होते. मुलगा संभ्रमात पडतो, पण असं काय पाहिलं तुम्ही त्यांच्यात? ती बाई म्हणाली, सुरुवातीपासूनच ते तिघं वेगळेच वाटत होते. मी सारखी त्यांच्याकडे पाहत होते. प्रत्येक वेळेस माझ्या अंगावर शहारे यायचे आणि एक क्षण असा आला जेव्हा बसमध्ये थोडी हवा आली आणि मला दिसलं त्या तिघांना पायच नव्हते आणि ते बसमध्ये चढलेले होते. तो मुलगा हादरतो, तुम्ही काय बोलताय? हे शक्य तरी आहे का? म्हातारी म्हणते, माझ्या नजरेनं आजवर कधीच धोका खाल्लेला नाही, म्हणूनच मी ती पर्स चोरण्याचं नाटक केलं, ज्यामुळे आपण खाली उतरू शकलो. म्हातारी त्या मुलाला घेऊन थेट पोलीस स्टेशनमध्ये जाते. ती पोलिसांना सांगते, मी या गोष्टीबद्दल लेडी कंडक्टरलाही सांगितलं होतं. तेव्हा लेडी कंडक्टर मला म्हणाली, अहो ते कदाचित नाटक कंपनीत काम करणारे असतील, म्हणून त्यांनी तो पेहराव घातला असेल, तुम्ही घाबरू नका. मग म्हातारी पोलिसांना सांगते, पण ते लोकच नव्हते, त्यांना पायच नव्हते. हे ऐकून पोलीस हसतात आणि म्हणतात, अहो आपण कुठल्या काळात जगत आहोत? आता 1995 वर्ष चालू आहे. हा तुमचा गैरसमज झाला आहे. पोलीस त्या मुलाला तिघांबद्दल विचारतात. मुलगा म्हणतो, हो ते तिघं विचित्र तर होते, पण त्यांना पाय नव्हते ही गोष्ट मला या आजीनेच सांगितली. पोलिसांना वाटतं की यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे, त्यामुळे त्यांनी रिपोर्ट लिहिला नाही. फक्त त्या दोघांचा जाताना पत्ता आणि फोन नंबर घेतला. 15 नोव्हेंबर सकाळी टू यान शान बस डेपोचे इन्चार्ज पोलीस ठाण्यात येतात. तक्रार अशी की बस क्रमांक 375 काल रात्री डेपोमध्ये आलीच नाही. रात्री आम्ही बराच वेळ वाट पाहिली पण बस आलीच नाही. पोलीस तक्रार नोंदवतात, कारण केवळ बसच नाही तर तिची लेडी कंडक्टर आणि ड्रायव्हरही घरी पोचलेले नाहीत. दोघंही बेपत्ता आहेत. चौकशी सुरू होते. बस डेपोमध्ये येण्याआधी 4 स्टॉपपर्यंत बस अनेक लोकांनी पाहिली होती, पण त्यानंतर ती अचानक गायब झाली. तोच तो शेवटचा स्टॉप होता जिथे ती म्हातारी बाई आणि तो मुलगा उतरला होता. बस गायब होण्याची बातमी त्या पोलीस ठाण्यापर्यंत पोचते जिथे त्या बाईने आणि मुलाने तक्रार दिली होती. आता पोलिसांनी हे प्रकरण गंभीरपणे घेतलं आणि लगेच त्या आजीला आणि मुलाला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं.
काही वेळातच ही बातमी शहरभर पसरली. मीडियाने त्या आजी आणि त्या मुलांचं इंटरव्ह्यू घेतला. सगळीकडे हाच चर्चेचा विषय होता. बसची ही रहस्यमय गोष्ट टीव्हीवर आणि वर्तमानपत्रात झळकू लागली. आणि मग 16 नोव्हेंबरला पोलिसांना नवी माहिती मिळाली. जिथे आजी आणि मुलगा उतरले होते त्या बसस्टॉपपासून तब्बल 100 किलोमीटर दूर फ्रॅग्रन्स हिल जवळच्या नदीत बस सापडली. पोलीस लगेच त्या जागी पोचले. पाण्यातून बस बाहेर काढली गेली आणि नंबर पाहताच सर्वांच्या अंगावर शहारे आले, कारण ती तीच बस होती, बस नंबर 375. बसच्या आत 5 मृतदेह सापडले. एक लेडी कंडक्टरचा, एक ड्रायव्हरचा आणि आणखी 3 प्रवाशांचे. डॉक्टरांची टीम तिथे लगेच पोचली, पण त्यांनी आतलं दृश्य पाहिलं आणि धक्काच बसला. कंडक्टर आणि ड्रायव्हरचे मृतदेह अगदी व्यवस्थित होते, पण बाकीचे 3 मृतदेह पूर्णपणे सडलेले होते, जणू कित्येक वर्षापूर्वी ते मरण पावले होते. सगळ्यांनाच प्रश्न पडला, जर बस फक्त 2 दिवसापूर्वी गायब झाली होती तर हे 3 मृतदेह एवढे सडलेले का? आणि फक्त याच तिघांचे असे का झाले? ड्रायव्हर आणि कंडक्टरचे का नाही? उन्हामुळे सडणे शक्य नव्हते, कारण थंडीचे दिवस होते. सगळ्यांच्या मनात एकच विचार घर करून बसला, या बसमध्ये नक्की काहीतरी विचित्र घडले आहे. फॉरेन्सिक रिपोर्ट आला. त्यात लिहिलं होतं की हे तिन्ही मृतदेह खूप वर्षापूर्वीचे आहेत. हे ऐकल्यावर सगळीकडे एकच चर्चा, बसमध्ये भूतं होतीत का? आता पोलिसांनी चौकशी सुरू केली. ते बस डेपोत गेले आणि विचारलं, बस इतक्या लांब कशी गेली? डेपो इन्चार्ज म्हणाले, हे शक्यच नाही, कारण आमच्या नियमानुसार बस जिथून सुरू होते तिथून शेवटच्या स्टॉपपर्यंत जाण्यासाठीच पुरेसं फ्युएल भरलं जातं. पोलिसांनी मग बसच्या फ्युएल टँक तपासला. ते रक्ताने भरलेला होता. ह्या सगळ्यात मोठा धक्का होता. त्या काळात पण चीनमध्ये CCTV कॅमेरे होते. कॅमेऱ्यात बस सगळीकडे दिसत होती, पण जिथे ती आजी आणि मुलगा उतरले तिथून पुढे बस कुठल्याही कॅमेऱ्यात दिसली नाही. आज बरोबर 30 वर्ष झाली तरी तोच प्रश्न आहे. ती 3 माणसं कोण होती? बस 100 किलोमीटर दूर गेली कशी? फ्युएल टँकमध्ये रक्त कुठून आलं? असे अनेक प्रश्न आहेत, पण उत्तर आजवर कोणाला सापडले नाही. बसच्या अपघातानंतर कितीतरी महिने तिथले लोक रात्री प्रवास करत नव्हते. तो रस्ता खुफिया रस्ता म्हणून ओळखला जाऊ लागला. काही महिन्यांनी 375 नंबरची बस पुन्हा सुरू करण्यात आली. सुरुवातीला कोणीही त्या बसमध्ये चढायला तयार नव्हतं, पण हळूहळू ती भीती कमी झाली आणि चीनच्या त्या भागात बस सेवा पुन्हा सुरळीत झाली.